श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन एक नोव्हेंबर गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे भगवत गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले तर गीता ही त्याच्या मुखातून निघाली गीतेचा विषय कोणता गीतेचा विषय म्हणजे मुहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधन दृष्ट्या विवेचन हा हो गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि त्यामुळे काय करावे आणि काय न करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुख दुःख संपले खरोखर गीतेचे रहस्य सांगावे ज्ञानेश्वर महाराजांनीच भारतीय युद्धामध्ये परमात्मा पीतांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले पुढे हजारो वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली ज्ञानेश्वरी ही भगवंताची वाणी होय त्यात सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करावे मी मागे आहे तू पुढे चल हेच भगवंतांनी आपणा सर्वांना सांगितले आहे एखादी उपवर झालेली मुलगी जर आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली तर तो समारंभ पाहून तिच्या मनामध्ये स्वतःच्या लग्नाचे आणि त्यातल्या सोहळ्याचे विचार येतील त्याचप्रमाणे आपण पोटी ऐकत असताना त्यामध्ये वर्णन केलेल्या अवस्था आपल्याला कशा येतील याचा विचार करावा आत्मनिवेदन म्हणजे मी कोण आहे हे कळणे होय प्रारब्धाच्या गतीने देहाला जे सुख दुःखे भोगावे लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखे दिसावे पण खरे मात्र नसावे अशीलाचा खटला स्वतःचा आहे असे समजून वकील कोर्टामध्ये भांडतो पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचे सुख दुःख मानित नाही वरून मात्र अशीला जवळ दुःख दाखवितो अगदी असाच व्यवहार ने करतो व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचे असेल तर बाहेरून त्यांच्यासारखे वागणे जरूर आहे असे वागत असताना आपले भगवंताचे अनुसंधान चुकू न दिले की व्यवहार हा खेळ बनतो कधी हार तर कधी जीत खेळात आपण हरलो काय आणि जिंकलो काय खऱ्या जीवनाच्या दृष्टीने सारखेच तरी खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचा चांगला प्रयत्न करावा भगवंताचे नाम घेतले की ही युक्ती आपोआप साधते म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी सांगतो की वाटेल की ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका भगवंताच्या इच्छेने सर्व घडत आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हे गीतेचे सार आहे श्रीराम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम जय जय राम